नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर त्रेपन्न टक्के डीए वाढीचा शासन निर्णय कधी निर्गमित होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव तीन टक्के वाढबाबत शासन निर्णय कधी निर्गमित होणार याकडे राज्य कर्मचाऱ्यांचे लक्ष वेधले आहे. केंद्र सरकारने दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून तीन डीए वाढ करण्यात आलेली असून सदर महागाई भत्ता राज्य कर्मचाऱ्यांना लागू करणे प्रलंबित आहे. राज्यात विधानसभा निवडणुका कामकाजामुळे सदर निर्णय घेण्यात आला नाही. आता राज्याचे नवीन मंत्रिमंडळ स्थापन होऊन महिना झाला तरीही कर्मचाऱ्यांचा प्रलंबित डीए वाढ लागू करण्यात येत नाही. प्राप्त माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांना डीए वाढीचा निर्णय जानेवारी महिन्याच्या शेवटपर्यंत घेतला जाईल, कारण वित्त विभागाकडून याबाबत सविस्तर प्रस्ताव राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे सादर करण्यात आले आले असल्याची माहिती समोर येत आहे. राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडून याबाबत लवकरच अधिकृत निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या महिन्यात निर्णय निर्गमित झाल्यास पुढील महिन्यापासून राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून डीए फरकासह वाढीव तीन महागाई भत्ताचा लाभ अनुज्ञेय करण्यात येणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्त्याचे दर हे केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे त्रेपन्न टक्के इतका होईल. धन्यवाद.